महाविकास आघाडी आणि वंचितची बोलणी फिसकटत असतानाच manoj jarange आणि प्रकाश आंबेडकरांची भेट पार पडली आहे. अंतरवाली सराटीत जवळपास तासभर ही चर्चा झाली. या दोनही नेत्यांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. मात्र दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याबाबत वेळ आल्यावर नक्की सांगेन असं prakash ambedkar म्हणतायत. तर समाज जे सांगेल त्यावरच निर्णय घेतला जाईल असं म्हणत ठरेल तो निर्णय 30 तारखेला सांगणार असं manoj jarange म्हटलंय.
दादा, prakash ambedkar साहेब आलते, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, भेट देण्यासाठी सदिच्छा भेट म्हणले तर त्यांनी सांगितलंय सगळं. हां,
आपण एकत्र निवडणूक लढणार आहात का, याबाबत काही चर्चा झाली?
नाही, आता ते 30ला सगळं सांगतो. 30 तारखेपर्यंत समाजाला सांगितलेलं आहे मी की आपण गावागावातून चर्चा करा दोन विषयावरती, निवडणूक लढवायची का आणि दुसरं अपक्ष एक उमेदवार द्यायचा का, या दोन विषयासाठी त्या दिवशी जे चर्चा बैठकीत झाली आपल्या अंतरवालीतल्या त्या 24 तारखेच्या, त्यानंतर 30 तारखेपर्यंत आपण त्यांना वेळ दिला होता की 30 तारखेला आपण निर्णय घेऊ, तुम्ही गावागावातून अहवाल असा आणा. गावागावात काहीच विचारायचं नाही आहे, जिल्ह्यात काहीच विचारायचं नाही, एवढंच विचारायचं आहे फक्त की निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का. तो अहवाल येईपर्यंत 30 तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय, ते अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं 30ला सांगतो.
तुम्ही त्या दिवशी आवाहन केलं होतं की जर आपण निवडणूक लढत असेल तर त्या चार जातीचा प्रामुख्याने समावेश असला पाहिजे, तर त्या चार जातीच्या समावेशाच्या संदर्भात आज काही चर्चा झाली का?
हा, नाही, मी त्यावेळेस सांगितलं होतं करायचं तर मग सगळ्या जाती धर्माचं. मी तर एक तर स्पष्ट सांगितलं होतं की आपल्याला राजकारण मला कळत नाही, नकोच. किंवा दुसराही पर्याय सांगितला होता की पक्ष कोणताही असू द्या, तुम्ही त्यांच्याकडून बॉन्ड घ्या लेखी आणि त्यांना पाठिंबा द्या, नाहीच केलं तर विधानसभेच्या टायमाला आपण बघूयात काय करायचं ते. त्या समाज शेवटी मायबाप मानल्यानंतर त्यांनी सांगितलं 7 महिने आम्ही तुमचं ऐकलं, नंतर आता एवढेच आमचं ऐका मार्गदर्शन म्हणून फक्त केलं की तुम्हाला राहायचंच उभा, मी तर करणारच नाही आहे राजकारण, मी स्वार्थी नाही आहे. माझा उद्देश सामाजिक चळवळीवर माझा खूप विश्वास आहे, सामाजिक चळवळीतून जन आंदोलनातून माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा, त्यावर ते आत्ताही ठाम आहे मी.
इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असे लढणार आहेत का?
काही प्रस्ताव वगैरे दिला आहे?
वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय करायचं.
बरं, का उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
ठीक, नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
बरं.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना. <laughs>